डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. जलसंपदा मंत्र्यांकडून आवर्तन वाढवून सर्व बंधारे भरून घेणार आहे, असं आश्वासन आमदार अमोल खताळ यांनी दिलंय. संगमनेर तालुक्यातील पिंपळे आणि डिग्रस या ठिकाणी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते शुभारंभ झाला. यावेळी ते बोलत होते. तुम्हाला या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेनं घरी बसवलंय. जनतेच्या मताचा आदर करत विनाकारण जर कोणी तालुक्याचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करणार असेल तर आमचे कार्यकर्ते सुद्धा तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देत या तालुक्याला पाणी देण्याचं काम आमचं आहे आणि ते आम्ही करणार आहे. वेळ पडल्यास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून पाच ते सहा दिवसांचं आवर्तन वाढवत प्रत्येक गावातील ओढेनाले, पाझर तलाव तसेच जिथे पाणी साठवण क्षमता आहे ते सर्व जलस्रोत मी स्वतः उभे राहून भरून घेणार आहे, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी नागरिकांना दिलाय. संगमनेर तालुक्यातील पिंपळे, तिगाव, पळसखेडे, चिंचोली गुरव, मालदाड या गावातील कामांचा पिंपळे या ठिकाणी शुभारंभ झालाय. जलसंधारण विभागाच्या वतीनं गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत गाळ काढण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पार पडला. गेली चाळीस वर्षात त्या तालुक्यात पाणी न जिरवता एकमेकाची जिरवण्याचं काम झालंय. मात्र मला एकमेकाची जिरवायची नाही तर जमिनीत पाणी जिरवायचंय. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून या तालुक्यातील कुणीही पाण्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेतोय. निळवंडे डावा आणि उजवा या दोनही कालव्यातून व्यवस्थित आवर्तन सुरू आहे. हेडपासून टेलपर्यंत पाणी देण्याबाबत जलसंपदा विभागानं नियोजन केलंय. ज्यांनी तुम्हाला चाळीस वर्ष पाणी न देण्याचं पाप केलंय त्यांना तुम्ही घरी बसवलंय. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलावर तुम्ही सर्वांनी विश्वास टाकलाय. त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा न जाऊ देता सर्व लहान मोठे बंधारे आणि पाझर तलाव भरून देण्याची सर्वस्वी जबाबदारी माझी आहे आणि ती मी पार पाडून सर्वांना पाणी कसं मिळेल यासाठी रोटेशन वाढवण्याची वेळ आली तरी चालेल, मात्र पाण्यापासून तुम्हाला कुणालाही वंचित ठेवणार नाही. आता राजकारण करण्यासाठी विरोधकांना कुठलाही मुद्दा शिल्लक नाही, त्यामुळं त्यांनी त्यांच्या बगलबच्चांना हाताशी धरून चांगल्या कामाला खोडा घालण्याचं काम सुरू केलंय. मात्र या तालुक्यातील मायबाप जनता त्यांचं सुरू असणारं राजकारण हाणून पाडतील याची मला खात्री आहे, असंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
माननीय आमदार साहेब अमोलजी खताळ साहेब यांच्या हस्ते नदीच्या या भागातील एकूण पंधरा कामांचे आपण गाळ काढण्याचं उद्घाटन करत आहोत.
तर आपणा सर्वांना मी सांगू इच्छितो की जलयुक्त शिवार ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची खूप महत्त्वाकांक्षी योजना आहे. कायम त्यांचा या योजनेवरती भर असतो आणि या योजनेअंतर्गत आज आपण गाळ काढण्याचा जो शुभारंभ करणार आहोत तर त्यासाठी आपण इथं सगळेजण जमलेले आहात. ही योजना आधी पण सुरूच होती, परंतु शासनाच्या असं लक्षात आलं की जो सधन शेतकरी आहे हा तो गाळ घेऊन जातो, मात्र गरीब शेतकरी ज्याची बरड जमीन आहे, डोंगरावरची जमीन आहे, त्याला तो गाळ नेण्यासाठी पैसे नसतात. म्हणून यावेळेस शासनाने अल्पभूधारक शेतकरी ज्या त्यांना अडीच एकरपर्यंत गाळ नेता येईल अशी सुविधा करून शेतकऱ्यांना साधारण सदोतीस हजार पाचशे रुपये इतकं अनुदान अल्पभूधारक शेतकरी देण्याची तरतूद पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार केलेली आहे. त्यामुळं आलेल्या मी यावेळेस आपण सर्वांना सांगू इच्छेल का शासनाची जी ही महत्त्वाकांक्षी योजना आहे तर या यात सगळ्यांनी हिरिरीनं भाग घेऊन आपल्या गावात गाळ काढल्यामुळं जो पाणी साठा वाढणार आहे, अतिरिक्त पाणी तुम्हाला शेतीसाठी उपलब्ध होणार आहे आणि तुमची बरड जमीन पण पिकाखाली येणार आहे.
साहेबांनी आपल्या गावामध्ये आज जे प्रेम दाखवलं, गाळ काढण्याचा कार्यक्रम या गावामध्ये आज चांगल्या पद्धतीनं सुरू आहे आणि तो गाळ काढून आपल्या शेतकऱ्यांपर्यंत ती जो गाळ आहे, माती आहे, ती पोहोचणार आहे. त्यामुळं साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
जनतेने त्यांना ओळखलंय पुरतं, त्याच्यामुळे जनतेने त्यांना घरी बसवण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्याला चकोर साहेबांनी सांगितलं, आता चकोर साहेबांनी बरेच वर्ष जलसंपदा विभागात काम केलंय आणि निश्चितच त्यांच्या कामाचा अनुभवाचा फायदा आपल्या भागातील लोकांना झाला, म्हणून थोडं थोड्या कासवाच्या गतीने का होईना परंतु काही प्रयत्न प्रकल्प आपल्या भागातील काही योजना मार्गी लागल्या. आता भोजापूर चारी संदर्भात चकोर साहेबांचं म्हणणं होतं, चकोर साहेब भोजापूर चारी संदर्भात सुद्धा जलसंधारण जलसंपदामध्ये हा बरेच दिवस रेंगाळला होता. आता हे जलसंपदाकडे वर्ग होऊन जे काही कामं थोडेफार बाकी होते ते सुद्धा बिडगर साहेबांनी व त्यांच्या टीमनी करून घेऊन पुढे चाललेले आहे. आत्ता सुद्धा तुम्ही बघितलं असेल तर लवकरच आपण भोजापूर चारीची पाहणीचा कार्यक्रम घेतोय. एक तीन चार ह्या आठवड्यातच मी आपल्याला वेळ देतो, सकाळी सात वाजता आपण ही भोजापूर चारी जिथून सुरू होती तिथून तर शेवटपर्यंत तिगावच्या माथ्यापर्यंत आपण पाहणी करूया. पण यापूर्वीच मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार मला वाटतं काम व्यवस्थित चालू आहे. जसं आता अधिकारी जलसंपदाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं का मागच्या रोटेशनला पाणी जायला आठ दिवस लागले होते, चितळीपर्यंत आठ दहा दिवस जास्त कालावधी लागला होता, परंतु आता दोन तीन दिवसामध्ये गेलं. लाईनिंग प्रॉपर झाल्यामुळं यापूर्वी कामं हे ठेकेदार हितासाठी होत होते, बगलबच्चे पोसायसाठी होत होते, म्हणून त्या कामाला दर्जा नव्हता, पाणी मिळेल याची शाश्वती नव्हती. परंतु आज आपल्या कालावधीमध्ये निश्चित आपण शेतकरी हित डोळ्यासमोर ठेवून पाण्याचा प्रश्न लवकर कसा सुटेल यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे यापुढे सुद्धा केंद्र सरकारच्या असतील, राज्य सरकारच्या असतील, ज्या काही योजना असेल ज्या माध्यमातून सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जाण्याचा कार्यक्रम करायचा आहे. या योजनेमध्ये तुमचा सगळ्यांचा सहभागसुद्धा शेतकरी बांधवांचा आवश्यक आहे. तुम्ही यामध्ये सहभागी व्हा. तुम्हाला काही अडचण आली तर बिडगर साहेबांशी संपर्क करा. लोकपंचायतसारखी संस्था जी काम करते त्या संस्थेचं कामसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे मला वाटत नाही यामध्ये आपल्याला काही अडचण राहील. परंतु बिडगर साहेब, ह्या योजना ही फक्त आपली कागदावर न राहता प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्यानंतर सुद्धा याचा आपल्याला रिझल्ट किती मिळतो हे सुद्धा आपल्याला पाहणं तितकंच गरजेचं राहील. आज या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी इथं उपस्थित राहिले व पिंपळे ग्रामस्थांच्या वतीने माझा सन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
यावेळी उपविभागीय अभियंता कपिल बिडगर, जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अभियंता हितेंद्र यांची देखील उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी भाजपा अभियंता सेलचे उपाध्यक्ष हरिचंद्र चकोर, सोन्याबापू झाडगे, भीमराज चत्तर, सूर्यभान नवले, संदीप देशमुख, भाजपा महिला तालुका प्रमुख कविता पाटील, माजी सरपंच रेखा कोटकर, संपत फड, गणेश सानप, ज्ञानदेव ढोणे, काशीनाथ ढोणे, शांताराम चकोर, प्रभाकर चकोर, मुरलीधर चकोर, माजी सरपंच रेखा कोटकर, इंजिनियर अमोल चकोर, रवी चकोर, सुरेश दळवी, हरी चकोर, सूर्यभान कोटकर, शरद चकोर, रघुनाथ कोटकर, सोपान चकोर, धीरज राठी, खंडू वाघ, नामदेव चकोर, प्राध्यापक शिवाजी चकोर यांसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन नवनाथ वावरे यांनी केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.